गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. कोल्हार बुद्रुक येथील सोनगाव रोडवरील डॉक्टर अशोक बाबूराव शिंदे आणि डॉक्टर अभिजित शिंदे यांच्या क्लिनिकमध्ये भरदिवसा चोरी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी संधी साधून दवाखान्यात प्रवेश करत अंदाजे 10,000 रुपयांची रोकड लंपास केल्याची माहिती समोर आली आहे. दुपारी 2च्या सुमारास डॉक्टर अभिजित शिंदे जेवणासाठी घरी गेले. त्याचवेळी दवाखान्यातील नर्स शेजारील मेडिकलमध्ये जेवणासाठी गेल्यामुळं काही काळ दवाखाना रिकामा होता आणि या संधीचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीनं आत शिरून काउंटरमधील रोकड चोरून नेली आहे. तर ही संपूर्ण घटना दवाखान्यात बसवलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या फुटेजमध्ये संशयिताची हालचाल स्पष्टपणे दिसते.
मी डॉक्टर अशोक शिंदे, माझे चिरंजीव डॉक्टर अभिजित आणि मी गेले 1.5 वर्षापासून या कॉम्प्लेक्समध्ये प्रॅक्टिस करतो. आमचा OPDचा टाईम सकाळी 11 ते 2 आणि दुपारी 5 ते 8 असा आहे. तर माझे चिरंजीव डॉक्टर अभिजित दुपारी 2 वाजेपर्यंत OPDला होते. 2 वाजता ते जेवायला घरी गेले. त्यानंतर आमच्या 2 सिस्टर शेजारच्या भाग्यश्री मेडिकल स्टोअरमध्ये जेवणासाठी गेल्या आणि त्यांनी बाहेरचा दरवाजा लॉक केलेला होता. त्यानंतर साधारण 2:15-2:30च्या दरम्यान एक अज्ञात व्यक्ती आली. तिने पट्टीने तो दरवाजा उघडला. अर्थात हे आम्हाला नंतर याच्यामध्ये दिसलं, CCTVमध्ये दिसलं. तो दरवाजा उघडला, त्यांनी आधी बाहेरचा सिस्टरचा टेबल चेक केला, त्याच्यात काही त्याला सापडलं नाही. नंतर मग तो आमच्या केबिनमध्ये आला. केबिनमध्ये बसून माझ्या खुर्चीवर बसून त्याने आधी हा ड्रावर उघडण्याचा प्रयत्न केला, तो उघडला नाही. नंतर खाली बसला, बराच वेळ त्यांनी 8-9 मिनटं तो झटपट केली. त्यानंतर तो त्याला ड्रावर उघडला आणि ड्रावरमध्ये असलेले अंदाजे 10,000 रुपये त्यांनी खिशात घातले. त्यानंतर एक हार्ड डिस्क होती आमची इथे जुनी, ती त्यांनी खिशात घातली. आमचे काही कागदपत्र पण गाळ झाले आणि त्या आमच्या सिस्टरच्या लक्षात हा सगळा प्रकार त्यांचे जेवण झाल्यावर त्या जेव्हा आत आल्या तेव्हा त्यांच्या प्रकार लक्षात आला. त्यानंतर त्यांनी आम्हाला फोन केले, आम्ही आलो आणि त्यानंतर आम्ही रात्री रीतसर पोलीस कंप्लेंट दिली.
डॉक्टर अशोक बाबूराव शिंदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हाही दाखल करण्यात आलाय आणि पुढील तपास हेड कॉन्स्टेबल निवृत्ती साळवे करतायत. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.